त्याच्यात आणि आपल्या नेत्यात फरक आहे. तिथं काम कसं करून घ्यावं म्हणून उभा राहतात, इथं पैसे कसे मिळावं म्हणून उभा राहतात. याच्यामुळे बट्याबोळ या जिल्ह्यात झाला.
आज आपण या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं देगलूर पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलं तर या ठिकाणी अतिशयोक्ती होणार नाही. तुम्ही फक्त एक दिवसाचं विशेष काळजी घेऊन काम करा, एकच दिवस, आणि पाच वर्षे आम्ही तुमची काळजी घेणार आहोत. कोणती सेवा पाहिजे ती सेवा आम्ही देण्यासाठी तयार आहोत. तर मला तर वाटत नाही बाबा आपण कुठं आपल्या जीवनामध्ये एखादा सामान्य माणूस आला तरी त्याचं कुठंतरी मन दुखावलं गेलो, तरी पण एखादी चूक आमच्याकडून झाली असेल तरी तुम्ही क्षमा करा. पण माझी एक इच्छा आहे, या आपल्या भागांमध्ये मी परवा प्रताप पाटलाला आदरणीय भास्कर दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो, मी येडूरला गेलो होतो, शिवाजी मामा होते, काय त्या भागांची अवस्था आहे, रस्ता नाही, बसेस नाही, साधी सायकल जात नाही. त्या लोकांनी एवढं दुःख येऊन सांगितलं आम्हाला की आमच्याकडे साधा तलाठी देखील, ग्रामसेवक देखील येत नाही आणि त्याला विचारण्यासाठी राजकीय माणसं देखील आमच्याकडे कुणी नाही. ही परिस्थिती का निर्माण झाली हो?
कार्यकर्ता कसा असावा? एका वर्षामध्ये कमीत कमी पाच ते सहा वेळेस त्या आपल्या मतदारसंघाच्या गावाला भेट दिलीच पाहिजे. कशाला काम करायचं आपण? कशाला राजकारणामध्ये उभा टाकायचं? निवडणुका आल्या, आता छत्र्या फार उगवायला लागलेत, यात्रा संपली, एकी तंबू तुम्हाला दिसणार, एकी. म्हणून यात्रेच्या निमित्तानं तंबू येणार याचा न विचार करता कायम स्वरूपी आपल्या हृदयामध्ये आपल्या सेवेसाठी कोण राहते याचा जर आपण या काळांमध्ये विचार केला, पश्चिम महाराष्ट्र व्हायला वेळ लागते का? काय परिस्थिती आहे आमची? काय आसमानी संकट अतिवृष्टीचं निर्माण झालं, प्रत्येक भागामध्ये जाण्याचं काम केलं आम्ही आणि प्रताप पाटील चिखलीकराच्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्याचं आम्ही काम केलं.
त्यामुळे समोर बसलेल्या सर्व सर्कलमधल्या पदाधिकाऱ्यांनी आपण विकासाच्या पाठीमागं, आपण परिवर्तनाच्या पाठीमागं, आपण एका नेत्यांच्या पाठीमागं जर आपल्याला प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना जर मंत्री करायचं असेल तर आपण सर्वांना एकीनं त्यांच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहिलं पाहिजे. संख्याबळ दिसलं तर आदरणीय दादा त्यांना आगामी काळामध्ये या भागाचे मंत्री करतील आणि आपले ते पालकमंत्री होतील. वाढप्या जर आपला असला तर आपल्याला काही कमी पडणार नाही.
तर साहेब, मी लहान असताना आमच्या आत्याबाई म्हणायच्या की आमच्या व्यंकटरावच्या कामाला बघून या भागातल्या बाया त्यावेळेस जाते होते, त्या जात्यावर व्यंकटराव पाटलाच्या नावाच्या ओव्या वळायच्या. आला ग बाई आता व्यंकटराव आला, आता लोकांमध्ये काही चिंतेचं काही कारण नाही. आणि हे आम्ही लहानपणामध्ये ज्यावेळेस आम्हाला काहीच कळत नव्हतं त्यावेळेस व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेबांच्या अशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी ऐकायचो. त्यांची पूर्वीपासून स्वभाव होती की सोबत जाताना कधीच एकटे जायचे नाही. त्यांच्याकडं पिजोडची जीप होती, त्या जीपमधून उतरताना आम्हाला असं वाटायचं की एखाद्या टेम्पोमधून माणसं उतरायची काय, की कमीत कमी पंधरा वीस माणसं त्या गाडीतून उतरायचे. आणि सुरूपासून लोकांना घेऊन चालणं, लोकांचे कामं करणं हे त्यांचा खूप मोठा स्वभाव होता. मध्यंतरी चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून ते भाजपाचे जिल्हाध्यक्ष झाले आणि जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम करत असताना ज्या ज्या वेळेस मुंबईला जायचे त्या त्यावेळेस मी जायला विचारतो की आज किती तुमच्यासोबत लोक आहेत, ते सांगायचे कमीत कमी सात आठ चेअरमन आहेत, पाच सहा त्या ठिकाणी सरपंच माझ्यासोबत आहेत. आणि त्या सगळ्याला घेऊन जाणं, त्यांचं त्यांना त्या ठिकाणी थांबवणं, त्यांना मंत्रालयात घेऊन जाणं, सगळ्या मंत्र्याची भेट घालून देणं, त्यांचे कामं करून देणं, हे मला असं वाटतं की आजचा कोणताही आमदार घेऊन जात नाही. कोणता आमदार गेला तर एकटाच जातो, पण एकमेव गोजेगावकर साहेब असे आहेत की सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मुंबईला घेऊन जाऊन तिथं बसून त्यांचे कामं करून देतात आणि म्हणून त्याची त्या ठिकाणी लोकप्रियता या ठिकाणी आहे.
आदरणीय शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेचे नेते होते.
आणि त्यांच्या संघटनेच्या मार्फत ते नेहमी बोलायचे की एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा, माझा शेतकरी, ही त्यांची व्याख्या असायची. तीच गोष्ट या नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात आहे की निवडणूक आली की एक दाणा पेरायचा आणि निवडणूक झाली की हजार दाणे खायचे. मग हे कोण करते? व्यंकटराव पाटील म्हणाले की पश्चिम महाराष्ट्रासारखा मतदारसंघ का? पश्चिम महाराष्ट्राचं नाव साठ पासष्ट वर्ष झालं चव्हाण घराण्याच्या हात घराण्यात सत्ता आहे. तिकडे शरद पवार साहेबांच्या घरी साठ पासष्ट वर्षापासून सत्ता आहे. तुलना करा की पुणे जिल्ह्यामध्ये काय विकास झाला, तुलना करा बारामतीत काय विकास झाला, आणि तुलना करा देगलूर तालुक्यात विकास काय झाला. मग शरद पवारांच्या अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये विकास होऊ शकतो तर नांदेड जिल्ह्यात का होऊ शकत नाही? या देशाचे नेते कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी जी धरणं निर्माण केली त्यांच्या चिरंजीवाला साधे कॅनल काढता आले नाही. याचा तुम्ही अभ्यास करणार आहात का? मी मागच्या अतिवृष्टीमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांना सांगितलं, साहेब एवढी अतिवृष्टी झाली, सहा तासामध्ये होत्याचं नव्हतं करून टाकलं, जनावर वाहून गेले, पीक वाहून गेलं, रस्ते तुटून गेले. त्याने मला एक सांगितलं, प्रतापराव नांदेड जिल्ह्यात जेवढे धरण आहेत त्याच्यात दहा पट माझ्या मतदारसंघात आहे. पण कधी बातमी वाचली का की बारामतीमध्ये पूर आला? ते म्हणजे आमच्याकडे नियोजन आहे, कॅनलचं काम चालू असेल तर आम्ही उभा टाकतो, पैसे घ्यायला नाही, काम कसं करायला. त्याच्यात आणि आपल्या नेत्यात फरक आहे. तिथं काम कसं करून घ्यावं म्हणून उभा राहतात, इथं पैसे कसे मिळावं म्हणून उभा राहतात. याच्यामुळे बट्याबोळ्या जिल्ह्यात झाला. याच्यावर तर तुम्ही काही विचार करणार आहात?
जिल्हा परिषदेची पंचायत समितीची निवडणूक आली की वारे माप पैशाचा उपयोग, नगरपालिकेच्या निवडणूक आल्या की वारे माप पैशाचा उपयोग, आणि त्याच्यातून निवडणुका जिंकायच्या. आणि पाच वर्ष मला इथं कोणी प्रामाणिकपणानं सांगा की तुम्ही गेल्याबरोबर अशोक चव्हाणाची भेट होणार आहे एक तरी कार्यकर्ता दाखवा. मग मी म्हणतो म्हणून नाही, मग आपला नेता कसा असायला पाहिजे, आपला आमदार कसा असायला पाहिजे. इथून तुम्ही देगलूरला कोणाला तरी भेटायचं, त्यानं त्याच्या पीएला फोन करायचं आणि घरी जाऊन पुन्हा तुम्ही वापस यायचं की साहेब कामात आहे. ते किती दिवस बघणार आहात, किती दिवस सहन करणार आहात?
नवीन लोकशाहीमध्ये लोकनेते जे आहेत उभं राहणारे पंधरा दिवस तुमची काळजी घेतात, पाच वर्ष मात्र तुम्हाला विसरून जातात. खऱ्या लोकशाहीमध्ये ही पंधरा दिवस मतदारांनी आमची काळजी घेतली पाहिजे आणि नंतर पाच वर्ष व्यंकटराव पाटील म्हणतात तसं तुमच्या सुखदुःखात असेल, तुमची विकासाची कामं असेल, यामध्ये संपूर्णतः आम्ही झोकून दिलं पाहिजे. बेचाळीस वर्ष जिल्हा परिषदचं मेंबर सोपं काम नाही. गावातलं सरपंच काही पद राहत नाही तुम्हाला माहित, दोन दोन तीन वेळच्या वर. मी फार व्यंकटरावर बोलत नाही, कारण तेही आमचे नातेवाईक आहेत. हे दोघं दाजी भाऊजी असले तरी माझं नातं आहे. पण शिवराज, प्रतापरावचा आणि माझा दाजीचा अनुभव फार चांगला नाही. आम्हा दोघांचाही जे दाजीचा अनुभव आहे ते फार चांगला नाही. पण व्यंकटराव, तुम्ही लक्की आहात की दिवाळीला तुम्हाला दोन सोन्याच्या अंगठी मिळणार आहेत. या दाजीचं जोरात टाळ्या वाजून स्वागत करा. तुम्हाला सगळ्याला, तुम्हाला जसे दाजी भेटले ते सगळ्याला सोन्याच्या अंगठ्या देणारे भाऊजी मिळाले पाहिजेत. हा थोडासा जरी विनोदाचा भाग झाला. प्रतापराव अतिशय सुंदर भाषेमध्ये काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. मीही तीन वेळा आमदार राहिलो, तीन वेळा खासदार राहिलो, मंत्री राहिलो. मी माझ्या अनुभवातून सांगतो. व्यंकटरावजीने आपला अनुभव सांगितला, मी माझाही अनुभव सांगतो. व्यंकटराव, ज्या कार्यकर्त्याला पुढे जाऊन पंचायत समितीची निवडणूक लढवायची आहे, ज्याला जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची आहे, त्याला थोडीशी पैलवानकी करावी लागते तुम्हाला. पैलवानकी म्हणजे दंड बैठका नाही. त्या पंचायत समिती सर्कलमध्ये किती गावं आहेत, त्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये किती गावं आहेत, त्या गावाचे विकासाचे प्रश्न काय आहेत आणि निवडून आल्यानंतर ते प्रश्न सोडवण्याची ताकद असणारा पक्ष कोणता आहे हेही पाहिजे तुम्हाला माहिती.